हॅलो, नमस्कार सगळ्यांना. Myself Taksh या चॅनलवर तुमच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे एक वर्षाच्या आधी बाळाला कोणत्या गोष्टी खाऊ नाही घातल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी दिल्यास बाळावर काय दुष्परिणाम होऊ शकतो, ह्या कोणत्या गोष्टी आहेत जे आपण बाळाला खाऊ घालण्याची चूक करतो आणि ती चूक आपण सुधारली पाहिजे. त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पदार्थ बाळाला दिल्यास बाळाच्या शरीरावर खूप वाईट परिणाम होऊ शकतात, म्हणून नक्कीच हे पदार्थ बाळाला खायला देऊ नका एक वर्षाच्या आधी. चला तर मग बघूयात. Number 1, gripe water. Gripe water हे बाळाला गॅसेस झाल्यानंतर बरेचसे पॅरेंट्स बाळाला ग्राईप वॉटर देतात, पण हे सर्रास चुकीचं आहे, कारण ग्राईप वॉटर हे बाळाच्या हेल्थसाठी खूप खराब असतं. त्याच्यामध्ये शुगर कंटेंट ॲडेड असतात. जर बाळाला जास्तच स्टमक पेन किंवा कोलिक होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही डॉक्टरांशी बोलू शकता. नंबर 2 आहे हनी, म्हणजेच आपण मराठीत याला मध म्हणतो. आपल्या इकडे खूपच आहे की लहान मुलांना मध खायला घातल्यास बाळाला स्पष्टपणे बोलता येतं. तसं काहीही नाही आहे. उलट हनीमध्ये एक बॅक्टेरिया आहे, त्याच्यामुळे बेबीला बॉटुलिझम नावाचा डिसीज होण्याची शक्यता असते, म्हणून बाळाला मध देऊ नका एक वर्षाच्या आधी. नंबर 3 आहे मिल्क. गाईचं, म्हशीचं किंवा बकरीचं कोणतंच दूध बाळाला एक वर्षाच्या आधी देऊ नका, कारण दुधामध्ये जे फॅट्स असतात ते बाळाला पचवण्यासाठी अवघड असतं. बाळाची डायजेस्टिव्ह सिस्टीम पूर्णपणे डेव्हलप झालेली नसती, म्हणून बाळाला कोणतंही दूध एक वर्षाच्या आधी देऊ नका. आईचं दूधच बाळासाठी सफिशियंट आहे, त्याच्यातूनच बाळाच्या पूर्ण गरजा होत असतात, म्हणून बाळाला आईचं दूधच द्या. नंबर 4 आहे बिस्किट्स. तर बिस्किटमध्ये शुगर कंटेंट ॲडेड असतात आणि सोबतच बिस्किट्स हे मैद्यापासून बनवलेले असतात. बाळासाठी मैदा खूप घातक असतो, त्याला डायजेस्ट होऊ शकत नाही मैदा, म्हणून आपण बाळाला एक वर्षाच्या आधी बिस्किट नाही दिले पाहिजे. नंबर 5 आहे साखर. तर साखरेमध्ये काही असे केमिकल्स असतात जे की बाळाच्या हेल्थसाठी एक वर्षाच्या आधी चांगले नसतात, म्हणून बाळाला साखर देऊ नका. सॉल्ट हे बाळाच्या किडनीसाठी चांगलं नसतं, कारण एक वर्षाच्या आधी बाळाची किडनी ही डेव्हलप होत असते. अशा होणाऱ्या डेव्हलपमेंटमध्ये आपण बाळाला मीठ न दिलेले चांगलं.
आणि लास्ट आहे पॅकेट फूड. कोणतेच पॅकेट फूड्स बाळाला देऊ नका, ते खूप दिवसापासून प्रिझर्वेटिव्ह ॲड करून ठेवलेले असतात. बाळाला फ्रेश फ्रूट,
बाळाला नवनवीन फळे चाखायला द्या, त्याला फार टेस्ट आवडेल आणि फ्रेश फ्रूट, ताजे फळच बाळाला द्या.
अशा प्रकारे मी तुम्हाला बाळाला 1 वर्षाच्या आधी कोणते पदार्थ नाही खाऊ घातले पाहिजे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि नक्कीच तुम्ही हे फॉलो करा आणि कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.